लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपये पासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
इचलकरंजी शहरातील तांबे अकॅडमीमध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना येथील शिक्षकांनी प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना मारहाण केली व त्यांचे मोबाईल काढून घेतले. याची माहिती पालकांना कळताच पालकांनी तांबे अकॅडमीमध्ये जाऊन जाब विचारला असता तेथील शिक्षकांनी पालक व पत्रकारांच्या अंगावर जाऊन शिवीगाळ केली. यावेळी काही काळ तणावाचे वातावरण बनले होते. श्रद्धा इन्स्टिट्यूटमध्ये सध्या गुंड प्रवृत्तीचे शिक्षक ठेवले आहेत. या ठिकाणी त्या भागातील नागरिकांना या संस्थेचा त्रास होत असल्यामुळे त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी पालक व स्थानिक रहिवाशातून होऊ लागली आहे. इचलकरंजी शहरातील तांबे अकॅडमी तथा श्रद्धा इन्स्टिट्यूट अकरावी बारावी I P S C U P S C शिकवले जाते. ही अकॅडमी खंजिरेमळा येथे गेले वीस वर्षापासून आहे. तेथे तांबे सरांकडून अकरावी बारावी विद्यार्थ्यांना शिकविले जाते. आता नवीनच अभ्यासक्रम I P S C U P S C घेतले जाते, पण तांबे अकॅडमी बद्दल वारंवार तक्रारी स्थानिक रहिवासी करत आहेत. तांबे अकॅडमीची आता मोठ्या प्रमाणात वाटचाल सुरू आहे, पण या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने शिक्षण शिकवले जाते. तसेच अकरावी बारावी विद्यार्थ्यांनी यावर्षी ऍडमिशन घेतले आहे. त्याच भागांमध्ये स्थानिक हॉस्टेल कुठलेही आहेत, या ठिकाणी विद्यार्थी राहण्यास पसंती दाखवत आहेत व खाण्यापिण्याची चांगली सोय होत आहे. पण तांबे अकॅडमीच्या हॉस्टेल स्वतंत्र सुरू केले आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यांनी हॉस्टेलमध्ये ऍडमिशन घ्यावे असे सध्या सुरू आहे. शनिवारी तांबे अकॅडमी परिसरात असणाऱ्या प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये जाऊन काही शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मारहाण केली व त्यांचे मोबाईल काढून घेतले. जर प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये तुम्ही अभ्यास करत नाही असा ठपका ठेवण्यात आला व त्यांच्याकडून जबरदस्ती लिहून घेण्यात आले की आम्ही तांबे अकॅडमी बद्दल कोणतीही तक्रार करणार नाही, पण त्याची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना दिली. आज पालकांनी सकाळी अकरा वाजता तांबे अकॅडमीमध्ये येऊन जाब विचारण्याचा प्रयत्न केला असता तेथील शिक्षकांनी पालकांवर व पत्रकारांच्यावर उलट प्रश्नांचा भडीमार केला व त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार घडला. तांबे अकॅडमीमध्ये सध्या गुंड प्रवृत्तीचे शिक्षक भरती केले आहेत का असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. घटनास्थळी पोलिसांनी येऊन सर्वांना शांत राहण्याचे आवाहन केले, पण तांबे अकॅडमीतील शिक्षक तुम्हाला बघून घेतो ही भाषा पालक व पत्रकार तसेच स्थानिक रहिवाशांना बोलले जात आहेत. तुमची कुंडली काढून का असा सवाल तांबे अकॅडमीचे प्रमुख तांबे सरांनी सर्वांसमोर केला. त्यामुळे तांबे अकॅडमीमध्ये सर्व शिक्षक गुंड प्रवृत्तीचे आहेत का असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. शिक्षकच जर गुंड प्रवृत्तीचे असतील तर तांबे अकॅडमीमध्ये मुलांना काय शिकवणार असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. या ठिकाणी अकरावी, बारावी, I P S C, U P S C चे विद्यार्थी घडत आहेत. याच पद्धतीने आपले नाव लवकर यावे यासाठी प्रवेश घेत आहेत. अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये विद्यार्थ्यांना आमच्या हॉस्टेलवर राहावे असा अट्टहास अकॅडमी करत आहे, असा सवाल संतप्त पालकांनी केला. अकॅडमीमध्ये ज्यावेळी पालक गेले त्यावेळी अकॅडमीच्या शिक्षकांनी पालक व स्थानिक रहिवाशांना उलट उत्तरे दिली व बघून घेण्याची भाषा करू लागले. त्यामुळे तांबे अकॅडमीमध्ये कुठलं शिक्षण दिले जाते याकडे शिक्षण मंत्र्यांनी लक्ष देण्याची गरज आहे व त्यांची चौकशी व्हावी. युपीएससी, आयपीएससी अधिकारी बनविण्याचे त्यांच्याकडे खरोखर प्रमाणपत्र आहे का व त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी पालक वर्गातून होऊ लागली आहे. तांबे अकॅडमीची दिवसेंदिवस मुजोरी वाढत चालली आहे. त्यांच्यावर अंकुश लागावा. विद्यार्थ्यांना कसे घडवणार असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. यावेळी तांबे अकॅडमीमध्ये सकाळी बारा वाजता तणावाचे वातावरण बनले होते. त्यावेळी पालकवर्ग व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.